नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, कांद्याचे बाजारभाव आपण बघणार आहोत. कोणत्या बाजारपेठेमध्ये किती कांद्याला भाव मिळत आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण बघणार आहोत. व्हिडिओला संपूर्ण बघा. तर बघू शकता, एक मिनिटामध्ये संपूर्ण बाजारपेठेतील भाव बघणार आहोत. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज राज्यात बाजारात समित्यामध्ये कांद्याची पण पावणे तीन लाख क्विंटलची आवक झाली. या सर्वाधिक आवक ही नाशिक जिल्ह्यात उन्हाळी कांद्याची एक लाख पासष्ट हजार हजारांची झाली. आज सोलापूर बाजारात लाल कांद्याला किती भाव मिळाला तर बघू शकता की सरासरी भाव अकराशे रुपये, तर लासलगाव बाजार समितीला चौदाशे रुपये भाव मिळालेला आहे. त्याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये कांद्याला किती भाव मिळाला ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर बघू शकता की आज उन्हाळी कांदा कांद्याला नाशिकमध्ये बाजार समितीत नऊशे पन्नास रुपये, अवकळण बाजारात अकराशे रुपये, चांदवड बाजारात अकराशे पन्नास रुपये, पिंपळगाव वसत वसंतमध्ये बाजारात पंधराशे रुपये, उमराणे या बाजारात तेराशे रुपये, तर राहता बाजारात तेराशे पन्नास रुपये दर मिळालेला आहे. तसेच लाल कांदा अकलूज आणि धुळे बाजारात सरासरी नऊशे रुपये, धाराशिव बाजारात पंधराशे रुपये, भुसावळ बाजारात बाराशे रुपये दर मिळाला, तर पुणे बाजारात लोकर कांद्याला सरासरी नऊशे रुपये दर मिळालेला आहे. तुमच्या भागामध्ये किती भाव मिळाला आहे कांद्याला ते आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.